दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वास, दिव्यांची आरास, मनाचा वाढवी उल्हास, अशा दिवाळीच्या शुभेच्छा तुमच्यासाठी खास. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुख समृद्धीची, भरभराटीची, आनंदाची जावो. दीपावलीच्या सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट बालाजी हिरामण गडकर, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र जनता रक्षक पार्टी, महाराष्ट्र राज्य.
ॲडव्होकेट बालाजी हिरामन गडकर मतदारसंघातील भाऊ बहिणी, आई वडील व सर्व मित्र मंडळींना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य सुखमय, सफल तरीक्यानं जावं अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.